मायेची साडी. या ज्या साड्या आहेत नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीला दिलेल्या ज्या साड्या आहेत त्या साड्या <clears throat> मंडळं लिलाव करतात. तर मग माझ्या डोक्यात असा प्रश्न आला की या लिलाव केल्यानंतर मंडळाला फुल फुलाची पाकळी मिळतही असेल, पण ह्या ज्या साड्या <clears throat> बेघर वस्तीतील महिला आहेत, आदिवासी पाड्यातील ज्या महिला आहेत, ज्या गरजू आहेत, ह्यांच्यापर्यंत जर पोहोचवलं तर ह्यांच्या चेहऱ्यावर जी हास्य उमटतं, जी स्माईल येते, ही त्या पैशा एवढी नाही आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मुंबईमध्ये लोक खुशाल जीवन जगत असताना आपल्याच मुंबईमध्ये काही असे विभाग आहेत ज्या ठिकाणी आपण त्यांना आदिवासी पाडे म्हणतो. मुंबईच्या जवळ असलेला आरे कॉलनीचा विभाग असो, तोच विभाग किती मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, तो मालाडच्या दिशेने सुद्धा वळताना आपण पाहिलेला आहे. आणि अशाच ठिकाणी एक भाटुकली पाडा या विभागात आज आपण आहोत. लोकांना जी गरज असते ही आपण आपल्या मनात समजू शकतो का, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. पण आपल्या मुंबईमध्ये राहणारे काही लोक आहेत, शिवाजी खैरनारसारखे माझे मित्र आहेत, त्यांनाही या गोष्टी कळतात की आपण जगत असताना आपल्याच मुंबईमध्ये काही असे विभाग आहेत जे गोरगरीब आहेत, त्यांना गरज आहे, अशा विभागांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. आणि ते आज नाही तर नेहमी अनेक वर्षांपासून या लोकांची ते मदत करत आलेले आहेत. अशाच एका गोष्टी अ, कडे मी आज तुमचं लक्ष केंद्रित करणार आहे. आणि आज मायेची साडी म्हणून ज्या पद्धतीने नवरात्रोत्सवामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात नवरात्रोत्सव साजरा होत असताना त्यानंतर साड्यांचा जो लिलाव होतो तो साड्यांचा लिलाव एक बिझनेस म्हणून बघितला जातो. पण त्या पलीकडे जर शिवाजी खैरनारसारख्या मित्रांना विचार आला की ही साडी ही मायेची साडी आहे आणि ही मायेची साडी गोरगरिबांमध्ये पोहोचली पाहिजे, आणि म्हणून ही मायेची साडी आज या पद्धतीने या आदिवासी पाड्यामध्ये या ठिकाणी आपल्या भगिनींना वाटल्या जाणार आहेत. तर हे शिवाजी खैरनार आणि त्यांच्यासोबत असलेलं अष्टविनायक महिला बचत गट हे आपल्यासोबत आहेत. खरंच अभिमान वाटतो या महिलांचा सगळ्यांचा की खरंच आपल्या घरातलं काम करत असताना सुद्धा असे विचार मनात येणं ही फार फार मुळात मोठी गोष्ट आहे. आणि त्यांना आपण शुभेच्छा देऊया की अशा गोष्टी तुम्ही करतायत तर तुम्हाला यापुढे देव अशी शक्ती देवो आणि अशा लोकांची मदत तुम्ही नेहमी करत राहू. तर चला आपण आज या साड्या वाटपच्या कार्यक्रमाला तुम्ही सुद्धा सामील व्हा. तर मुंबईमध्ये महिला बचत गट तर खूप आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत, पण ते बचत गट नेमकं काय काम करतात हे सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आणि त्याचमध्ये एक चांगलं कोण काम करत असेल तर हे अष्टविनायक महिला बचत गट हे आपल्या सगळ्या वहिन्या आहेत, अ, ह्या माझ्यासोबत आहेत. आणि आज या आदिवासी पाड्यामध्ये आपण या, अ, ताईंना साड्या देतोय. तुम्हाला या साड्या या बचत गटाच्या वतीने देण्यात येत आहेत.
नेहमी तुमच्या मदतीसाठी धावून येणारे शिवाजी खैरनार आणि ही टीम आहे, काय सांगाल, कसं वाटतं?
बरं वाटतंय, आले ते लोक आम आमच्यासाठी साड्या वगैरे वाटतात आहे. गेल्या वर्षी पण येऊन आम्हाला साड्या वाटला, सगळ्यांना भरपूर प्रकारे विचारला, त्यांना उठ बस केलं, बस बाकी काय नाही. आले पण ह्या वर्षी पण आणून आम्हाला साड्या वगैरे वाटला.
अनेक प्रश्न असतील तुमच्या जीवनाबद्दलचे. तुम्ही आता असं म्हणताय की लाईट वगैरे नव्हती या ठिकाणी लाईट नाहीये, अनेक
हां, ते लाईट अशी ते भाड्याने घेतो आम्ही.
अनेक पाण्याचा प्रश्न सुद्धा आहे.
पा पाणी तर आहे आता डोंगरातलं पाणी थोडं थोडं कधी येतं कधी नाही येत असं पाणी आहे.
तुम्हाला स्थानिक स्थानिक लोकप्रतिनिधी मदत करतात का तुम्हाला?
हां, मदत करतात ना.
बरं वाटते, बरं तर वाटते. येतात, दरवर्षी येतात, दरवर्षी देतात.
तुमच्यासारखे युवा आहेत, अभिमान वाटतो बघून की तुम्ही अत्यंत या विभागामध्ये प्रयत्न करतात की आमचा विभाग किती चांगला व्हावा.
हो.
शेवटी जरी तो जंगलासारखा विभाग असला तरी त्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, पण बरेच प्रयत्न तुम्ही करत असतात की विभागामध्ये काहीतरी नवीन व्हावं. काय प्रयत्न चालले?
प्रयत्न चालले आहेत की आम्हाला जरा रस्ता वगैरे, आम्हाला यायला जायला रस्ता त्रास होतो, लाईट रस्त्याला लाईट नाही, सुद्धा घरालाही मीटरचा वगैरे लाईट वगैरे काहीच नाही. पाण्याचाही भरपूर त्रास आहे, पण काय आता थोडं थोडं येतं आहे पाणी आहे सर. आम्ही एक दिवस दोन दिवस अडकून पाणी भेटतो, पण काय आता थोडं थोडं या नियमाप्रमाणे आम्ही वाग वागून घेतो. आम्ही बघतो आहे युवा पिढी आम्ही काहीतरी पुढच्या वर्षी अजून काहीतरी करायला बघू.
जनावरांची भीती तुम्हाला वाटत असेल?
हो, जनावरं तर आहेत. आता आम्ही लहानपणापासून त्या इथेच राहिलेलो आहेत, तर जनावरांची आम्हाला सवयच झालेली आहे.
बिबट्या वगैरे?
बिबट्या वगैरे, बिबट्या, बाराशिंग वगैरे, सांबर वगैरे, हरणी वगैरे येतात इथे.
या ठिकाणी एक आदिवासी पाड्यामध्ये येऊन तुम्ही महिलांना साडा वाटप करता किंवा अनेक उपक्रम तुम्ही राबवताय. महिला बचत गट तुमचं जे अष्टविनायक आहे कशा पद्धतीने काम करतं?
नमस्कार, मी स्मिता सावंत. आज आम्ही आलो आहे माल मालाड येथे, भाटुंगावाडी पाडा येथे. तर अ, प्रत्येक महिला बचत गट काही ना काही वेगळं करत असतं. तर आम्हालाही वाटलं आपणही काहीतरी वेगळं करूया, कारण आपण आपल्या याच्यातून जर बाहेर पडलं तर कळतं की जगामध्ये अजून पण किती लोकांना काय काय प्रॉब्लेम आहेत. आम्ही किती कित्येक वर्ष इथे येतो आहे ह्या पाड्यामध्ये, तेव्हा समजतं की बाबा खरोखरच बा बाहेर पडलं तर खूप प्रॉब्लेम आहेत. तर आम्हाला ती आवड निर्माण झाली आहे, म्हणून आम्हाला इथे येऊसं पण वाटतं आणि आमच्या त्या छोट्याशा का हो- अ, गोष्टीने का होईना कोणाला तरी मदत होते, म्हणून आम्ही दरवर्षी इथे येतो.
सुपलजी, आयुष्यात तर खूप चांगल्या गोष्टी करत असतो, पण जेव्हा काही लोकांना गरज असते तिथे आपण पोहोचतो, हा एक विषय वेगळा असतो.
बरोबर. आमचं अष्टविनायक महिला बचत जे गट आहे त्याच्यामधून बऱ्याचशा महिला महिला बचत गटामध्ये इन्कम सोर्सेस घेतले जातात.
आम्ही पण तसा प्रयत्न करतो, पण त्याच्या बरोबर आपला महिलांचाच आहे, तर महिलांसाठी आपण काय देऊ शकतो ज्याच्यात निस्वार्थीपणे. आता ह्यात आम्हाला काही स्वार्थ नाही, कारण इथे आम्हाला काही मिळत नाहीये, पण आम्ही एकात देतोय, त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत, ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी आमचे महिला बचत गट आम्ही प्रयत्न करतो की बऱ्याचशा संस्थेमधनं त्या साड्या आमच्याकडे येतात, त्यांना आम्ही सांगतो तर ते देखील आम्हाला मदत करतात, तर त्यांना देखील धन्यवाद. आणि त्या साड्या ये येणाऱ्या साड्या ह्या देवीच्या नवीन साड्या असतात काही, तर काही जण त्या डोनेट केलेल्या पण साड्या असतात, जे कधी वापरत नाही काही नाही अशा ठेवलेल्या साड्या असतात, त्या पण महिला देतात. तर त्या साड्या लिलाव न करता आम्ही त्या साड्या ह्या महिलांना देतो, जेणेकरून एका साडीची किंमत कमीत कमी साडेतीनशे पाचशे रुपयापासून साडी स्टार्ट होते. तर त्या साड्या काही महागातल्या पण असतात, तर त्या कोणाच्या साड्या कोणाला जातात ते आम्हाला माहित नाही, कारण आम्ही पॅकिंग केलेल्या असतात त्या चांगल्या पद्धतीने. तर ज्याच्या नशिबात देवी जी साडी देईल, ही मायेची साडी, ती ते खुश मानून घेतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो बघण्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो. तर अशी आमच्याकडे ही छोटीशी समाजसेवा एक आम्ही महिलांतर्फे करतो. तर त्या आणि तुम्ही त्याला आम्हाला साथ देता, त्यासाठी तुमचे देखील धन्यवाद.
जे शिवाजी भाऊ करतात त्यांचंच मग फोटो बघून, व्हिडिओ बघून कधी आपल्याला पण वाटतं ना की आपण पण कुठेतरी काहीतरी मदत करावी. त्याच उद्देशाने आज मी आलेली आहे. म्हणजे बघूया तरी आदिवासी पाडे भरपूर फक्त व्हिडिओमध्येच बघितलेत, आज मी प्रत्यक्षात बघितले. जेव्हा बघितले तेव्हा समजलं की या लोकांना किती प्रश्न आहेत जे आपण सोडू पण शकत नाहीत, त्यापर्यंत तिथपर्यंत पण पोचू पण शकत नाही. पण आज खरोखर या भाऊमुळे मी आज इथपर्यंत मी आली आणि मी स्वतः अनुभवलंय की या लोकांना किती प्रॉब्लेम्स आहेत. आपण फक्त मुंबईमध्ये राहतो, सगळे आपल्या सुविधा सगळ्या आपल्या उपलब्ध आहेत, ह्या लोकांना ते पण नाहीये. आता चढेपर्यंतच मला एवढा दम लागला तर मग ही लोक तर रोजचाच प्रवास आहे, मग ती लोक कशी करत असतील? खरोखर सगळ्यांनी इथे पुढे व्हा आणि ह्या लोकांना खरोखर स्वतःच्या स्वमताने काहीतरी मदत करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही फुल ना फुलाची पाकळी तरी देऊ शकता. तोच माझा प्रयत्न होता एक छोटासा, आणि हा आता मी प्रयत्न चालूच ठेवेन जेणेकरून पुढच्या वेळेला पण मला भाऊ बोलवतील असं. <laughs> धन्यवाद.
तर शिवाजी खैरनार, शिवाजीजी काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण मुंबईच्या उत्सव समन्वय समितीवर काम करत असता, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, लोकांना मदत करता?
अ, नक्कीच अतुलजी, आपण ज्या पद्धतीने सांगितलात तर संपूर्ण मुंबईमध्ये बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समिती आहे. त्या समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश दहिबावकर सर हे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांचंही तेच मत असतं, या उत्सवाच्या मार्फत काही विविध वेगवेगळे विषय घेऊन काही उत्सव आपले करता येतील साजरे, काही सामाजिक कार्य करता येतील, तर त्यांचाही तो मानस असतो. त्यात त्यांच्याच मार्गदर्शनाखालील आम्ही वेगवेगळे गणेशोत्सवात असेल, अ, दहीहंडीमध्ये असेल, नवरात्र उत्सवामध्ये असेल, वेगवेगळे विषय घेऊन काम करत असतो. या ज्या साड्या आहेत ह्या तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, या साडीला आपण नाव दिलंय मायेची साडी. या ज्या साड्या आहेत नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीला दिलेल्या ज्या साड्या आहेत त्या साड्या <clears throat> मंडळं लिलाव करतात.
तर मग माझ्या डोक्यात असा प्रश्न आला की या लिलाव केल्यानंतर मंडळाला फुल फुलाची पाकळी मिळतही असेल, पण ह्या ज्या साड्या <clears throat> बेघर वस्तीतील महिला आहेत, आदिवासी पाड्यातील ज्या महिला आहेत, ज्या गरजू आहेत, ह्यांच्यापर्यंत जर पोहोचवलं तर ह्यांच्या चेहऱ्यावर जी हास्य उमटतं, जी स्माईल येते, ही त्या पैशा एवढी नाही आहे. त्या मंडळालाही एक सामाजिक कार्य केल्याचं कुठेतरी त्यांना एक वाटतं किंवा सामाजिक कार्य केलं आनंद निर्माण होतो. त्याच पद्धतीने आम्ही गेले अकरा ते बारा वर्ष झाल्या उपक्रम करतोय आणि गेले दोन वर्ष <clears throat> हाच विषय मी अष्टविनायक महिला बचत गटाला सांगितला की आपणही महिला आहोत, या बचत गट वेगवेगळे काही ना काही उपक्रम करत असतात, काही ना काही संस्था ओपन करून किंवा झुणका भाकर केंद्र करून बचत गट चालवत असतात, पण एक सामाजिक वसाही आपण उचलायला पाहिजे. तर हे अष्टविनायक बचत गटाला मी सांगितल्यावर त्यांनी मोठ्या मनाने या उपक्रमामध्ये सहभागी झाले. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात आम्ही पंचवीस ते तीस लोक होतो, याही एवढ्या मोठ्या संख्येने येऊन आज मालाडमधील मुंबईसारख्या विभागात मालाडमध्ये आज लाईट नाही आहे, पाण्याच्या समस्या आहेत, या सगळ्या समस्या असतानाही आदिवासी पाडे एवढे राहतात आहेत. आज इथे एवढी लोकवस्ती आहे, पण लोकप्रतिनिधी असेल, शासन असेल, यांच्या पद्धतीने त्यांना मदत पाहिजे तशी होत नाहीये. आपण ती तेवढं काय आपल्याकडे तेवढी ताकद नाही की आपण तेवढं काय करू शकतो, पण प्रयत्न करू शकतो. किमान त्यांच्या चेहऱ्यावर थोड्या वेळासाठी का होईना स्माईल आणू शकतो. यासाठी आम्ही वेगळे उपक्रम घेऊन इथे येत असतो. आणि या उपक्रमात जोगेश्वरीतील नाही तर अंधेरी पार्ल्यातीलही नवरात्र उत्सव मंडळांनी जे मोठ्या मनाने ह्याच्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्या सर्वांचेही मी आभार मानतो. तसेच वेळोवेळी अतुल जैन हे आपल्याला वेळोवेळी या मीडियाच्या मार्फत महाराष्ट्रापर्यंत आपले सामाजिक उपक्रम पोहोचवत असतात, त्यांचेही आणि त्यांच्या चॅनलचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
तो आपण गेट होता ना फॉरेस्टचा खालतून.
माझ्या किती मागे लागली.